नमस्कार, तुम्हा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण दुसऱ्या दिवशी कोणती माळ अर्पण करावे? नवरात्र सुरू होऊन एक दिवस झालेला आहे, तर तेवीस सप्टेंबर रोजी म्हणजे मंगळवारी देवीला कोणती माळ अर्पण करावे व कोणत्या देवतेची पूजा करावी ही आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत आपण. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी देवीची पूजा विधीनुसार केल्यास कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. दुसरी माळ देवीच्या कोणत्या स्वरूपाची पूजा केली जाते, पूजेची वेळ, पूजाविधी आणि शुभ रंग कोणता जाणून घेऊयात. शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस माता ब्रह्मचारिणीला समर्पित आहे. ब्रह्मचारिणी माता ही ज्ञा ध्यान, ज्ञान आणि त्याग यांची प्रमुख देवता आहे. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूर्ण विधिपूर्वक पूजा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. ब्रह्मचारिणी देवीची उत्पत्ती महादेवाच्या कमलकंडातून कमंडलातून झाली असे मानले जाते, म्हणूनच तिला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. जाणून घेऊयात माता ब्रह्मचारिणीचे पूजेची सर्वोत्तम वेळ, पूजा पद्धत, आवडता रंग, फुले, आजचा रंग आणि नैवेद्य. ब्रह्मचारिणी देवीचा आवडता रंग हा पांढरा आहे. ब्रह्मचारिणी देवीचे आवडते फूल पांढरे आहे. ब्रह्मचारिणी देवीचे आवडते अन्न फळे, पांढरी मिठाई, गोड मिठाई आणि खीर इत्यादी आहे. शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. विधिपूर्वक देवीची आराधना केल्याने ज्ञान आणि ध्यानासोबतच त्यागाची प्राप्ती होते. ब्रह्मचारिणी माता साध्या स्वभावाची असून दुष्टांना मार्गदर्शक करते. हवम हवनात धूप, कापूर, लवंगा, सुकामेवा, साखर, मिठाई आणि देशी तूप अर्पण करून ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी देवीची पूजा पद्धत: सकाळी उठून स्नान करून मंदिर स्वच्छ करावे. दुर्गा देवीला गंगाजलाने अभिषेक करा. देवीला अक्षत, लाल चंदन, वस्त्र आणि लाल फुले अर्पण करा. सर्व देवी देवतांचा जल जलाभिषेक करून फळे, फुले व टिळा लावावा. प्रसाद म्हणून फळे आणि मिठाई अर्पण करा. घराच्या मंदिरात अगरबत्ती आणि तुपाचा दिवा लावावा. दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसाचे पठण करा. सुपारीच्या पानावर कापूर आणि लवंग ठेवा आणि माता ब्रह्मचारिणीची आरती करा. शेवटी क्षमासाठी प्रार्थना करा. मान्यतानुसार भगवती ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने भगवान शिवही प्रस प्रसन्न होतात. आता शुभ मुहूर्त, ब्रह्मचारिणीची देवी कोणत्या मुहूर्तावर पूजा करावी ते पाहूया. ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून अडतीस मिनिटांनी ते पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत ब्रह्ममुहूर्त आहे. प्रांत संध्या संध्या मुहूर्त पहाटे पाच वाजून तीन मिनिटांनी ते सहा वाजून सोळा मिनिटांनी आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांनी आहे. अशा प्रकारे तुम्ही या वेळेत शुभमुहूर्तामध्ये तुम्ही देवीची पूजा करू शकता. अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.